ठाण्यात बुधवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात लाडक्या गणपती बाप्पाचा आगमन सोहळा सर्वत्र पार पडला. दरम्यान लाडक्या बाप्पासाठी अनेक ठाणेकरवासियांनी विविध प्रकारचे देखावे साकारले असून ठाण्यातील एका शाळेमध्ये जाणाऱ्या चिमुकल्याने जागतिक वारसा यादीत नोंदवलेल्या गेलेल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांचा देखावा घरगुती लाडक्या बाप्पासाठी साकारला आहे. महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांना नुकतेच जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलं असून महाराष्ट्रातील नागरिकांनी याबाबत अभिमान व्यक्त केलेला आहे. ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती सेकंडरी शाळेत शिकणाऱ्या कार्तिक निलेश मंडलिक या विद्यार्थ्याने जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांची माहिती देणारा आकर्षक देखावा घरगुती लाडक्या बाप्पासाठी साकारला आहे. या देखाव्याचं सर्वत्र कौतुक होत असून या देखाव्यात बारा किल्ल्यांचं चित्रच नाही तर त्यांची माहिती देखील देण्यात आलेली आहे. हा देखावा बनवण्यासाठी पाच ते सहा दिवस लागले असल्याचं कार्तिक निलेश मंडलिक यांनी यावेळी सांगितलं.
ये ना. आम्ही संडे बॉटल.
आपल्याला काय नाही.
हे
हो ताई, हा मोठा मुलगा माझा.
हा हे आपल्या माळी समाजाच्या उपाध्यक्ष.
हा. आणि हा दोन संते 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 संते.
संते संते.
येतोय दादूवर.
हा दोन नंबर मुलगा.
ऐका ना.
लुईस लुईसवाडीत कोण राहतं?
मला तिला मी नेसवणार आहे.
तीच नेसवणार आहे मला मला मुश्किल आहे आता.
हेच ना.
मी नेसवणार.
संगीताची नणंद आहे मी. भास्कर.
हा.
मला पाठवले
समिता. समिता.
मला रेकॉर्ड करून पाठवायचं याच्यावर आत्ताच.
हा दादूला दादूला पाठवा तिकडे, मग मी त्याला फोन देते.
अगं तुझा पोरगा तर येऊ दे.
तो करेल म्हणजे उद्या परवा करेल.
नाही, तो आत्ता येतोय.
नाही, त्याला व्हिडिओ बोलवलं, व्हिडिओ काढून पाठवायला सांग.
एडिट नाही करायचं त्याला, म्हणजे फक्त व्हिडिओ काढून दे.
लुईसवाडीत कुठे राहता?
मला फोटो पाठव पहिले, फोटो फोटो पाठवायला ए ताई,
ए.
राजदर्शन सोसायटी, साईबाबा मंदिर.
राशी. पल्लवी, ए ये इकडे इकडे.
ते हे माहिती आहे.
काकीला पाठवते मी.
ते हे ना बोरी पाठवले.
फोटो पाठव, फोटो फोटो.
मग काकीला पाठवते ना मी.
पल्लवीची बहीण कुसुमताई.
काकीला पाठवते, फोटो पाठवते.
माझ्याकडे नाही, तू माझा नंबर नाही तुझ्याकडे.
बोईसकरांची बहीण कुसुम माहिती आहे तुम्हाला?
दे जरा नंबर.
लुईसवाडीत लुईसवाडीत
शपथ नाही, खोटं नाही बोलत.
Eight seven seven nine
माझी मैत्रीण आहे. ललितचा कालच हे आला, मधुरा मला परवा भेटली कुरिअरवाली.
Eight seven seven nine five three.
एका कंपनीत आहे, जॉन्सन टाइल्स मध्ये.
बरं, आपण फोटो
चला.
कुठला आला माहित नाही मला.
आपल्याला अजून दोन तीन ठिकाणी जायचं.
पण एक एक फोटो काढला असता म्हणून मी बंद केलं. हे हे श्वेता काकाला नेऊन दे बाळा.
मला जाऊ.
आमच्यात म्हणजे मी काय.
चाचू.
चल, एक प्लेट घ्या.
चला चला चला.
चाची, चाचू, जेवून घ्या, चला.
आमच्यात म्हणजे मी काय अमेरिकेत आहे काय?
श्रेया तिकडेच आहे, तिला रस्त्यात पिकअप करा.
घे ना
चाचू एक मिनिट रे बाबा.
कल्टी मारली वाटतं बायकोला, पोरगाला घेऊन गेलाय.
ए, आत्याला मारायचं नाही.
चल हाय मी
हो हो ग ना.
यांनी जर दाखवलं नाही ना चॅनलला, यांचं काही खरंच नाही.
ना ग माझ्या बाळा. अरे त्याला.
युनेस्कोने मा- छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा किल्ले होते त्याचा वर्ल्ड हेरिटेज यादीत अ, समावेश केलेला आहे. म्हणजे त्यात त्या किल्ल्यांची ते लोक पुनर्विकास करणार, देखरेख करणार, त्याचं सगळं युनेस्को आता करणार आहे. त्या बारा किल्ल्यांचाच अ, संकल्पना आम्ही गणेश ग- गणरायाच्या डेकोरेशनमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. घरातले सर्वजण मदतीला होते आणि नाही म्हटलं तरी त- पाच सहा दिवस लागले सगळं.